अशा प्रकारे आपली चूक महागात पडलेली आहे, आपल्याला आपली दोरी निसटलेली आहे. रामकृष्ण हरे माऊली. तर आज आपण तुम्हाला शिकवणार आहे तबला कसा तयार करायचा. तर हा आपला तबला आहे, कस्टमरचा तबला आहे. याला आपल्याला पुडी टाकायची आहे. तर ही आपली पुडी आहे, शाही पुडी. हे खालचं रिंग आहे, तबल्याला जे खालून रिंग लावतात ते रिंग आहे. आणि आता ही तबल्याची वादी आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ही वादी काढून घ्यावं लागणार आहे, मोकळी करावं लागणार आहे. ही वादी मोकळी केलेली आहे. आता आपण ही पुडी जी आहे ही अशी लावायची, ही लावायची, जास्त फिट होऊ नये. आता ही आपली मापात आहे, फिट असेल तर बसत नाही. त्यानंतर अशी दोरी घ्यायची, बघा दोरी घ्यायची, दोरी बांधायची. आता दोरी बऱ्याच जणांना बांधता येत नाही, तर हे असं एवढं, हे इकडं एवढं शिल्लकचं घ्यायचं, हे असा उघडा करायचा. मग आपली रिंग टाकायची. रिंग जी आहे ती अशी टाकायची. रिंग टाकल्याच्या नंतर हे असं घ्यायचं, मग असं पुन्हा असं करायचं आणि हे पुन्हा असं करायचं. थोडं तर साईडला गेलेलं आहे आपलं, ते सरळ करून घेऊ. आता एकदम पॅच बांधायचं, कारण काय हे निसटलं नाही पाहिजे. निसटलं तर आपली सगळी मेहनत पाण्यात जाते बघा. आता हे जे उरलेलं आहे ते असं मध्ये घालून द्यायचं. आपले सुवा घ्यायचा हातात, शेजारी ठेवून द्यायचा. ही वादी आहे. आता हे भरायला चालू करू आपण. पहिलं घर हे असं यातनं घालायचं, खालचे जो आपण कड केलेलं आहे त्यामधनं घालायचं. त्यानंतर लगेच असं वरी जे सुराख आहेत आपले त्या सुराखामध्ये घालायचे.
कुरडी शेतातलं ताकद लागते ना त्याला.
फार मेहनत लागते वडायला.
आता एखादा घर वडत नाही का, त्यासाठी पकड्याचा सहारा घ्यायचा. आता बरेच जण म्हणतात की माऊली काहीच मेहनत नाही, तुम्हाला लय पैसे घेतायत. तर त्यांच्यासाठी एक वादी ओढून बघा, फार कष्ट करावे लागतात. अशा प्रकारे आपली चूक महागात पडलेली आहे, आपल्याला आपली दोरी निसटलेली आहे. तर आपण करूच प्रयत्न थोडीशी वरच्यावर बसवायचे, कारण गेम होऊ शकतो आपला. बंद करा. चला, झालेले आहे व्यवस्थित त्या मनाने.
मी येते. तू जेवण तुला म्हणाले.
हे आपलं निसटलेलं असल्यामुळे आपल्याला थोडस दमनी काम करावं लागणार आहे, कारण आपण जास्त गडबड केल्यामुळे आपलं ते निघालेलं आहे. आपलं दुकान जे आहे ते श्री संत ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवली समोर आहे, वडगाव चौक, आळंदी देवाची. आपला मोबाईल नंबर स्क्रीनवरती दिलेलाच आहे. अशा प्रकारे आपला भरून झालेला आहे, थोडासा राहिलेला आहे आता. कोणाला काम वगैरे शिकायचं असेल तर आपल्याशी संपर्क करू शकता. फक्त ज्यांना काम शिकायचं तेच, उगाच टाइमपास करणारे संपर्क नाही केला तरी चालतो. आता आपला एक साइड झालेला आहे, आता अर्ध जे राहिलंय ते आपण उलट भरून घेणार, म्हणजे संपूर्ण वादी ओढायचे कष्ट करावे लागत नाही.
अशा प्रकारे आपला तबला भरून झालेला आहे. शेवटचं घर राहिलेलं आहे आता. आता शेवटच्या घराला आपल्याला थोडीशी वादी कमी पडते, तर आपण थोडीशी रिवर्स ओढणार. आता ह्या दोरीचं आपलं काम झालेलं आहे. पहिल्या स्टार्टिंगला ही दोरी सोडून देणार. हे चार घर आपण रिवर्स सोडू, ते आपल्याला गाठ मारायला उपयोगी पडतील. आता ही गाठ मारायची पहा इथं असं त्यास घ्यायची, टाकून द्यायची आतमध्ये. तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला तबल्याची वड कशी काढायची, गट्टे कसे लावायचे आणि कशी ट्युनिंग करायची हे सांगू. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर, ऍड्रेस आणि दुकानाचं नाव दिलेलं आहे, माहिती विचारू शकता. रामकृष्ण हरी.
हा.